गंध वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज नमस्कार आज फलटणच्या अठ्ठेचाळीस सालपासूनच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दोन्ही एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती की एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी हापापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन तीन लोक मलाच माहिती आहेत की ते लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरीपर्यंत गेलेले आहेत अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती फलटणचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आहे आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की फलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे या सी डी आरमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार आहे आणि मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय आहे इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं आहे कोणाच्या जा सांगण्यावरनं दाबलं जातं आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे परंतु भावभिजेनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार सवंद जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनातले अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची उ अत्यंत घाणेरडी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवलेली आहेत त्यामुळे जास्त बोलून मी आपला काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजणं आलात या दुःखद प्रसंगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं कारण माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की इथं आम्हाला ओळखणारे कोणच नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहिले वगैरे वगैरे परंतु फलटणची प्र प्रति प्रतिमा प्रति अशी नाही आहे अन्यायच्या विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटणचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हापासून मी जे काही ऐकतो आहे बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि ह्या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद घेतली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पलटणची जे कोण राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या पलटणची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी बरंचसं मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा